पाठ 6. तेनालीरामचेचातुर्य. एकदा कृष्णदेवराय राजाकडे एक चित्रकार आला होता. तो त्याने काढलेली चित्रे दाखवत होता. हरणाचे चित्र बघून राजा त्या चित्राची प्रशंसा करत होता. इतक्यात त्याच्याजवळ उभा असलेला तेनालीराम राजाला म्हणाला, राजा, चित्र तर खूपच सुंदर काढलेले आहे, पण हरणाचा एक कान दिसतच नाही. तेव्हा चित्रकार स्वतःला वाचवण्यासाठी लगेच उत्तर देतो, तो हरण डावीकडे बघत असल्यामुळे त्याचा तो कान दिसत नाही. तरी देखील कानाचा थोडातरी भाग दिसायला हवाच. हे तेनालीरामचे बोलणे ऐकून चित्रकाराला खूपच राग येतो. तेनालीरामला उत्तर देतो की चांगल्या चित्राची कदरही गुणवान व्यक्तीलाच असू शकते. तेनालीराम महाराजांना म्हणतो, महाराज, मी देखील काही चित्रे काढली आहेत, ती तुम्ही बघायला येऊ शकता. राजा कृष्णदेवराय व चित्रकार दोघे दुसऱ्या दिवशी तेनालीरामच्या घरी गेले. तेनालीरामने दोन चित्रे काढण्यासाठी कोरे कागद लाकडी फळीवर उभे करून ठेवले होते. एका कागदावर घोडा व दुसऱ्या कागदावर गवत अशी नावे लिहिली होती. राजा तेनालीरामला हयावर चित्रे कोठे आहे असे विचारतो. पहिल्या चित्रातील घोडा हा गवत खायला गेला आहे असे तेनालीराम उत्तर देतो. त्यावर चित्रकार लगेच पुढील प्रश्न विचारतो, मग ह्या चित्रातील गवत कुठे गेले? तेव्हा तेनालीराम लगेच उत्तर देतो की घोड्याने गवत खाल्ले. अरे, मग घोडा कुठे गेला? चित्रकाराने हसून प्रश्न विचारताच त्यावर तेनालीराम उत्तर देतो, गवत खाऊन घोडा पळून गेला. चांगल्या चित्राची कदरही गुणवान व्यक्तीलाच असू शकते. चित्रकाराला त्याची चूक लक्षात येते व तो आपली चूक मान्य करतो.